श्री स्वामी समर्थ. आज आपण 2025 मधील मकर संक्रांतीची संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. 14 जानेवारी 2025ला मकर संक्रांत आहे. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. या दिवशी तिळाचे उटणे लावून तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळाने होम करावा. तीळ तर्पण, तीळ भक्षण व तीळदान असे 6 प्रकारे तिळाचा उपयोग केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे त्या दिशेच्या जनतेला सुख प्राप्त होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी असा संकल्प करून पूजेस सुरुवात करावी आणि दान करावे. देशकाल कथन करून मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री सवितृ प्रीतिद्वारा सकल पापक्षयपूर्वकं स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायुः महेश्वर्य मंगलाभ्युदय सुख संपदादि कल्पोक्त फल सिद्धये अस्मिन् मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय दान करिष्ये. असा संकल्प करून दानवस्तूंचे व ब्राह्मणाचे पूजन करावे. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी हे दान करावेत. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी.
संक्रांतीच्या पर्वकाळात हे करू नये. दात घासू नये, कठोर बोलणे टाळावे, वृक्ष गवत तोडू नये, गाई म्हशींची धार काढू नये, कामविषयक सेवनही करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ वेळ सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपर्यंत, संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी ते 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत. राहुकाळ 3 वाजून 7 मिनिटांनी ते 4 वाजून 26 मिनिटांपर्यंत दुपारी. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.